आणि जिकडे आंबडना गेलं असं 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 करते आणि आंबडना गेलं नाही जाते. ए भाड्या, काय इकडे ये रे. काय काय किरकिर लावलास म्हणते ते पोरग. काय नाही ग, पाठ खाजाली. जाऊ दे म्हणते, निघून जाते. असले लेकरं काचे खायचं पाठ हो. खाजीतील पाठीमध्ये पाठ खाजी का? अरे 10 रुपये देतो रे. आता 10 रुपये देतो म्हणल्यावर त्याला पक्की आदत राहते, देतो म्हणते देईना. ते लेकरू त्या पैशाच्या लालचीनं जवळ येते. सांग कुठं खाजालय? तिथं पाठ खाजाली. ते खाजी ते इथं बुडाला आपली पाठ काय. अरे वरी ना, वरी म्हणत ते बुडाला खाजू लागले, इथं खुब्यावर खाजी. अरे खाली ना, बुडाला खाजी. अरे वरी ना, याच्यात अर्धा घंटा जाते मला. अरे मधी ना, मधी म्हणलं की जिथं खाजालय की नाही तिथं बरोबर बोट बसलं आणि खाजलं, हा तिथंच म्हणलं होतं. ते कवा समाधान वाटलं, कधी समाधान वाटलं? ज्या जागी खाजालय त्या जागी खाजिलं तर बरं वाटते, नाही तर खाजालय बुडाला आणि खाजालय शेंड्याला. आमच्या मुंबईचे टाळकरी म्हणलं की परिसराचे वैभव आहे, जिथं जे लागत तेच देतात, काही देत नाहीत मला. म्हणून असे टाळकरी बोलीत जाऊ, नाही तर आम्ही ते झगेवाले बोलतात, त्याचे झगे बघले गेले मित्र लाल महाराज. काय करतो महाराज, आपली माणसं फार मोठी असतात, म्हणून आपल्या माणसाला कधी बघायचा चष्मा बदला, आपले माणसं बघत जा. ऐक ना महाराज. अहो मुंबईचा, दिल्लीचा, नागपूरचा काय करणार आहे? तुम्हाला काय मुदखेडला झालं तर मीच येतो, मला काय झालं नांदेडला तर तुम्हीच येता. दिल्लीचा, नागपूरचा कोण येऊन आपलं समाधान करणार नाही बाबा. हे वैभव आहे आमच्या परिसराचं. महाराज सुंदर असं प्रमाण दिले महाराजांना. काय महाराज?
दासी नामे याचे म्हणलं गजे म्हणे जोडी झाली विठोबा.
बस, नामदेवाची दासी म्हणून राहिली होती महाराज.
दासी नामे.
आणि ते महाराजाला सांगू लागले, महाराज माझ्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणतात. म्हणजे असं तुझ्या गौऱ्या विठ्ठल म्हणतात? हो, माझ्या गौऱ्या विठ्ठल म्हणतात. तुम्हाला जर वाटत असेल तर बघा टाळा. महाराजांना गौरी उचलली महाराज, अशी गौरी उचलली ना आपल्या कानाला लावली.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. गौरी कानाला लावली. ऐका मला, कानाला गौरी लावली की त्या गौरीमधून विठ्ठल नावाचा ध्वनी निघाला. महाराजांनी ती गौरी काढली आणि बाजूला ठेवली. दुसरी गौरी कानाला लावली, तिच्यातून निघाला नाही, ती गौरी बाजूला केली. जेवढ्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या तेवढ्या गौऱ्या जास्त होत्या आणि जे विठ्ठल म्हणत नव्हत्या तेवढ्या गौऱ्या बाजूला होत्या. न्यायनिवाडा केला. ह्या तुमच्या आणि ह्या गौऱ्या जनीच्या. महाराज, खरं सांगू तुम्हाला, अहो चोखोबरायाचे हाड शोधण्यासाठी गेले असताना कसे शोधावं असा प्रश्न पडला. त्यावेळेस सांगितलं, चोखोबरायाचं हाड घ्या, कानाला लावा, त्या हाडातून विठ्ठल विठ्ठल नाव निघते. मग अस्थी जमा केल्या महाराज, अस्थी घेतल्या, आपल्या कानाला लावल्या, विठ्ठल नाद आला की अस्थी बाजूला ठेवायची. तसं जनाबाईच्या गौऱ्यामधून विठ्ठल विठ्ठल नाद निघते. चोखोबरायाचे हाड विठ्ठल विठ्ठल म्हणतात. मग आमचे थोबाड कधीच का म्हणणार? जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल म्हणतात, चोखोबरायाचे हाड विठ्ठल म्हणतात, मग आमचे थोबाड काय करतात म्हणालो. एक बाई म्हणजे महाराज उगाच तू तुला चलू ते भांडणं करतात म्हणून. विठ्ठल विठ्ठल. भांडणं करायचा नाद पक्का, दुसऱ्याला बोलायचा नाद पक्का. जनाबाईला भांडणं करायचा नाद होता, पण तिच्या भांडणातून देव भेटला. आम्ही भांडण करता, आमच्या भांडणातून आम्हाला काय भेटते? PSI घरला येते. आमच्या भांडणातून आम्हाला काय भेटते? PSI घरला येते. अरे जनाबाई देवासंग भांडते तर विठेवरचा मालक येऊन तिच्यासोबत दळू लागतो. खूप मोठं भाग्य आहे, सांगतो भजन करा विठ्ठल. पिंपळकोठामध्ये गावामध्ये भांडणं सगळ्यात करणार पटाईत कोण आहे? हातवरी करा. मी तिचा मुंगाच दबितो म्हणणारी बाई कोण आहे? हातवर करा.
तुमच्या गावात करत ना?
आमच्या गावात करत.
आमच्या गावाकडे करतात. बरं, मी बोलायला कळालं की? मामा, मी बोलायला कळालं की? म्हणजे माझं काय गाव तुमच्यापासून मुंबई, कलकत्ता, हैदराबाद तिकडे नाही, तुमच्या जवळच हाव मी.
गावाच्या
मी बोलायलेली भाषा कळाली की तुम्हाला? म्हणजे तुमचं आमचं एकच आहे. तुमच्या इकडे लग्न लागतात, आमच्या इकडे लग्न लागतात, आहे की नाही? बरं, आमच्या गावाकडे माणसं केळं सोलून खातात, पिपळकोट्यातली कच्चे. कोण बोल कच्चे? विठ्ठल, विठ्ठल. म्हणून मायबाप, मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर साधू जे सांगतील ते आम्ही.